Hello, welcome to Say Vlogs. आणि आज मी तुम्हाला दाखवणार आहे रत्नागिरीजवळचं एक सुंदर असं मंदिर. तर रत्नागिरी शहराजवळून सुमारे एक ते दोन किलोमीटर अंतरावर असणारा समुद्रकिनारा म्हणजेच भाट्ये समुद्रकिनारा. समुद्राच्या आणि रस्त्याच्या लगत हे Zari Vinayak Mandir आहे. डोंगरामधून झरे वाहतात, त्यातील झऱ्यांच्या काठाला असे हे जागृत गणपतीचं मंदिर आहे आणि ही गणपतीची मूर्ती ही अतिशय सुंदर मूर्ती आहे. ह्या सगळ्या कारणास्तवच ह्याला झरी विनायक असे नाव पडले आहे. इथे असलेल्या झऱ्यामुळे ह्या मंदिराची एक वेगळी अशी ओळख आहे. गाभाऱ्याच्या समोरच एक तळे आहे. हे तळे बाराही महिने पाण्याने भरलेले असते. गाभाऱ्याच्या जवळील असलेल्या गोमुखातून वाहत असलेले पाणी ह्या तळ्यात साठते. बाजूला जरी खाऱ्या पाण्याचा समुद्र असला ना तरी झऱ्याचे पाणी तुम्हाला नेहमी गोड आढळेल. गणेश जयंतीचा उत्सव तसंच काही संकष्टी, चतुर्थी हे उत्सव देखील इथे मोठ्या प्रमाणावर साजरे होतात. मंदिराच्या बाहेरील समुद्रकिनाऱ्यावर वाळू ही पांढऱ्या रंगाची आहे आणि समुद्रकिनाऱ्यावर सुरूच्या झाडांचे वन आहे.